जन्मदिवस वाढदिवस आहे आज तुझा, जन्मदिवस वाढदिवस आहे आज तुझा. मनापासून लाख लाख देतो आम्ही शुभेच्छा, मनापासून लाख लाख देतो आम्ही शुभेच्छा. जन्मदिवस वाढदिवस आहे आज तुझा, मनापासून लाख लाख देतो आम्ही शुभेच्छा. आमच्या शुभेच्छा, आमच्या शुभेच्छा, या तुला शुभेच्छा, या तुला शुभेच्छा. आमच्या शुभेच्छा, आमच्या शुभेच्छा, या तुला शुभेच्छा, या तुला शुभेच्छा. जन्मदिवस वाढदिवस आहे आज तुझा, मनापासून लाख लाख देतो आम्ही शुभेच्छा. आमच्या शुभेच्छा, आमच्या शुभेच्छा, या तुला शुभेच्छा, या तुला शुभेच्छा. आमच्या शुभेच्छा, आमच्या शुभेच्छा, या तुला शुभेच्छा, या तुला शुभेच्छा.
लाभावे लाभावे दीर्घायु.
जन्मदिवस वाढदिवस आहे आज तुझा, मनापासून लाख लाख देतो आम्ही शुभेच्छा. आमच्या शुभेच्छा, आमच्या शुभेच्छा, या तुला शुभेच्छा, या तुला शुभेच्छा. आमच्या शुभेच्छा, आमच्या शुभेच्छा, या तुला शुभेच्छा, या तुला शुभेच्छा.
जुईनगर परिसरात समाजसेवेचा वसा घेतलेले विजय साळे यांचे आपल्या परिसरात सर्वांशी ऋणानुबंध जोडले गेले आहेत. लोकांच्या कोणत्याही समस्या असो, मग त्या प्रशासनाशी निगडीत, मुलांच्या शालेय शुल्क संदर्भात किंवा रेल्वेशी संबंधित समस्यांचे गाऱ्हाणे मांडण्यासाठी हक्काचा माणूस म्हणजे विजय साळे. लोकांचे देखील त्यांच्यावर अपार प्रेम आहे आणि याची प्रचिती त्यांच्या वाढदिवसानिमित्त पाहावयास मिळाली.
अ, विजय भाऊ हा हँडसम पर्सन आहे. आणखीन अ, खूप कौतुक करण्यासारखी व्यक्ती आहे आणि कर्तव्यदक्ष, कार्यक्षमता भरपूर भरलेली आहे ठासून. सकाळपासून संध्याकाळपर्यंत कामच करत असतात. कधी पण त्यांना भेटायला आलं तर ते हसऱ्या चेहऱ्याने तुमचं स्वागत करतात. अशा व्यक्तीचा वाढदिवस करायला आम्हाला खूप खूप आनंद होतो आहे आणि त्यांना आम्ही या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते.
Vijay Sale साहेबांनी एक नवीन आपली पालक संघटना स्थापित केलेली आहे यावर्षी. ती यावर्षी रजिस्टर झालेली आहे. त्याचा फायदा आपण सगळ्यांनी, सगळ्या पालकांनी, सगळ्या विद्यार्थ्यांनी घ्यावा, कारण का त्याच्यामध्ये आपले जे शाळेचे प्र प्रॉब्लेम्स आहेत, जे पी टी एम मेंबर्स आहे, फीसचे इश्यूज आहेत, ऑल जे तुमचे इश्यूज आहेत ते ह्याच्यामध्ये आपले गृहीत धरले जातील आणि त्याचा आपण पुढे जाऊन निवा निर्माण करू शकतो. म्हणजे सर आपले त्याच्यासाठी खूप हेल्प करतील. त्यासाठी आपली पालक संघटना उभी झालेली आहे, स्थापित झालेली आहे. ते विजय साहेब विजय विजय साहेबांनी केलेली आहे. तर तुम्ही त्याचा फायदा उचलावा ही खूप विनंती. आणि तुमच्या काही अडचणी असतील त्या इथे येऊन तुम्ही सरांसोबत बोलू शकता. आणि दादांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आमच्याकडून, आमच्या पालक संघटनाकडून दादांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अ, सर्वप्रथम अ, साळे साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. अ, ह्या वाढदिवसानिमित्त मला एक घडलेला प्रसंग सांगायचा आहे. अ, सुरुवातीला पार्टी आणि पक्ष हा कुठलाही अ, लवलेश नसलेले आम्ही सर्वसामान्य माणसं एका वेळेला हरिओम डेअरीच्या दीड वर्षापूर्वीची घटना आहे. हरिओम डेअरीच्या समोरून जात असताना फुटपाथ खचलेला भेटला. मी अ, काळजीपूर्वक तिथे दगड लावले आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना चौकशी केली तर त्याच्यातील काही लोक म्हणले का तुम्ही साळे साहेबांना जाऊन भेटा, तुमचं काम होईल. ही गोष्ट एकदम खरी आहे का त्याच वेळेला दहा मिनिटात मी साळे साहेबांकडे आलो. त्याच्यानंतरच्या दहा मिनिटांनी साळे साहेबांनी माणूस तिथे पाठवला, त्याची फोटोग्राफी केली आणि मला शब्द दिला का चोवीस तासाच्या आत स्लॅब कास्टिंगचं काम सुरू होईल. आणि ही गोष्ट शंभर टक्के खरी आहे का त्याच्यानंतर अठरा तासानंतर साळे साहेबांचा मला फोन आला का स्लॅब कास्टिंग तोडून स्लॅब कास्टिंगचं काम सुरू झालेलं आहे. तर आपला नेता कसा असावा तर नक्कीच साळे साहेबांसारखा असावा, हे मला ह्या वाढदिवसातून सांगायचं आहे.
Vijay Sale साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Vijay Sale साहेब आमच्या सुंदरम सोसायटीसाठी नेहमी धावून येणारे एक उमदे व्यक्तिमत्व आहे. कधीही त्यांना आम्ही हाक मारली तर इमिजिएट, म्हणजे कुठलाही प्र प्रसंग आला कधीही खूप वेळा त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. अशा विजय विजय साहेब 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 साळांना आपण नेहमी सगळ्यांनी मदत करावी आणि त्यांना भावी आयुष्यासाठी आणि ह्याच्यासाठी भरभराटी जावं ही माझी सदिच्छा.
Vijay Sale यांचा मी काका आहे. कार्य त्याचं खूप छान आहे. इकडे मी पाच वर्षापासून मी त्याचं हे बघतो आहे की भरपूर पी आर ओ मस्त आहे त्याचा आणि ह्या वेळेला नगरसेवक म्हणून त्यांनीच यावं अशी माझी इच्छा आहे. बाकी तुमच्या लोकांचं सहकार्य आहे. आज त्यांचा जन्मदिवस असल्यामुळे वाढदिवसाच्या त्यांना लाख लाख शुभेच्छा.
माननीय विजयजी साळे, श्रमिक सेनेचे विभागीय सरचिटणीस यांना आम्ही या पुढील काळात महापालिकेच्या सभागृहात ब बघण्याची इच्छा आहे, कामगारांची बघण्याची इच्छा आहे, जेणेकरून आमची कामे लवकरात लवकर होतील. आणि आम्ही यासाठी सगळेजण भगवंत आई जगदंबेची प्रार्थना करतो की विजयजी साळे यांना राजकीय आयुष्य भरभराटीचं सब सुखसमृद्धीचं जावं, हीच आमची त्यांना प्रार्थना.
सकाळी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सेवा शिबिरात लोकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. तदनंतर त्यांच्या कार्यालयात त्यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन समारोह आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यासाठी हितचिंतक, शुभेच्छुक तसेच प्रभागातील नागरिक आणि कुटुंबातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी केक देखील कापण्यात आला.
क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे.
वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दरवर्षाला.
हृदयातून गीत हे गावे, तुझ शतायुष्य लाभावे, असे आमुच्या मनी सदिच्छा जन्म दिवसाच्या. हार्दिक शुभेच्छा जन्मदिवसाच्या, हार्दिक शुभेच्छा. क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे, तुझ शतायुष्य लाभावे, असे आमुच्या मनी सदिच्छा जन्म दिवसाच्या. हार्दिक शुभेच्छा जन्मदिवसाच्या, हार्दिक शुभेच्छा. काय देऊ तुझला मी उमजलेला मज काही, निरंतर प्रेम मायाही राहू दे आपुल्या ठाई. सुखाचे क्षण बरसावे, दुःखाचे निरसन व्हावे, तुझ शतायुष्य लाभावे, असे अमुच्या मनी सदिच्छा जन्म दिवसाच्या. हार्दिक शुभेच्छा जन्मदिवसाच्या.
हार्दिक शुभेच्छा. क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे, तुझ शतायुष्य लाभावे असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या. हार्दिक शुभेच्छा जन्मदिवसाच्या, हार्दिक शुभेच्छा.
Happy birthday to you, happy birthday to you.
तुझ शतायुष्य लाभावे असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या. हार्दिक शुभेच्छा जन्मदिवसाच्या, हार्दिक शुभेच्छा. क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे, तुझ शतायुष्य लाभावे असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या. हार्दिक शुभेच्छा जन्मदिवसाच्या, हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही आज बघितलं असेल, सकाळपासून नागरिकांची खूप मोठ्या प्रमाणात वर्दळ होती. आज आपण अकरा प्रकारचे दाखले आणि काही अशा योजना होत्या ज्या सहसा लोकांना मिळत नाही आहेत आणि काही ठिकाणी योजना असतात पण त्या पैसे देऊन असतात. आज आपण या इथे जवळपास आठशे लोकांचे दाखले काढले आणि ते सुद्धा मोफत काढले. महत्त्वाचं म्हणजे यातच नागरिकांचं प्रेम होतं की तीनशे पासष्ट दिवस नागरिकांसाठी आपण सेवा करत असतो आणि आज तुम्ही बघितलं त्या सेवेच्या माध्यमातून आज माझ्यावर, माझ्या कुटुंबावर जी प्रेम करणारी लोकं आहेत ती आज इथे मला खरंच शुभेच्छा देण्यासाठी आलं. खरं तर आज मन भरून आलं की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक आपल्यापर्यंत येत आहेत. ह्याचा अर्थ या नागरिकांचा आपल्याला नक्कीच कुठेतरी पाठिंबा आहे. जर प्रेम नसतं, जर भावना नसती तर नागरिक आपल्यापर्यंत कधी येत नाहीत. काही लोकांचं मत असतं की काही लोकं फक्त कामापुरते येतात, पण डोळ्यात कुठेतरी पाणी आलं एवढं सगळं बघून की भावना म्हणतात ना, एक भावना उधमळल्या की एवढ्या मोठ्या प्रमाणात ते नागरिक इथे येणं आणि त्या नागरिकांनी एक वसा प्रेमाचा की विजय तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. तुम्ही बघितलं असेल आज शंभरच्या वरती नागरिकांनी केकच इथं कटिंग केले आहेत. आज स्वीट आणायची गरज लागली नाही, पण हे स्वीट लोकांचे आज केकच्या माध्यमातून कटिंग झालं. मी ह्या नागरिकांना ह्यापुढे एवढंच सांगेल की असंच हे जे प्रेम आहे ते आयुष्यभर मायाभोवती राहून दे आणि माझ्याकडून जे काही चांगलं कार्य आहे ते तुम्ही करून घ्या, हीच आमची श्रीच्या चरणी इच्छा आहे. आज बहुतेक ठिकाणी आज तुम्ही बघितलं असेल आमची पालक संघटना असून दे, प्रत्येक सोसायटीतील नागरिक, जुईनगर आहे, मग सानपाडा आहे किंवा नेरूळ आहे किंवा माझ्यावरती प्रेम करणारे मित्रमंडळी आहेत. आणि आज तुम्ही सकाळी बघितलं पण असेल, माननीय संजीवनी नाईक साहेब हे सुद्धा इथे येऊन गेले की प्रत्येक जी लोकं आहेत त्यांनी आज काहीतरी येऊन नागरिकांना भेटून आणि या जे चांगले कॅम्प लावले, त्या कॅम्प अजून आपण कुठे लोकांना पुढे लावू शकतो आणि जेणेकरून ह्याचा ना कॅम्पचा लोकांना कुठे फायदा होऊ शकतो, हीच इच्छा व्यक्त करतो.
हृदयातून गीत हे गावे, तुझ शतायुष्य लाभावे, आज आमुच्या मनी सदिच्छा जन्म दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
लाभावे लाभावे दीर्घायु, लाभावे लाभावे दीर्घायु. आणि विजय भाऊ हॅपी बर्थडे टू you, आणि विजय भाऊ हॅपी बर्थडे टू you. तुमच्या सन वर्षाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला, तुमच्या सन वर्षाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला, तुमचं कौतुक येऊन आम्ही करू, तुमचं कौतुक येऊन आम्ही करू. आणि विजय भाऊ हॅपी बर्थडे टू you, आणि विजय भाऊ happy birthday to you.
Bureau report, the metro.